कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनाला रविवारी लाखो शेतकरी व नागरिकांनी भेट दिली. या प्रदर्शनात 1360 किलो वजनाचा मुरा जातीचा रेडा आणि 9.5 फूट लांब व 6.5 फूट उंच खिलार जातीचा सोन्या बैल प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण ठरले. तर म्हसवे येथील भैरव ज्ञानदेव शेलार यांच्या गुलाबाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. खापरपांगरी येथील ईश्वर शिवाजी शिंदे यांचे एक वर्ष टिकणारे पेपर फुलही लक्षवेधी ठरले. कराड शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीने भरवण्यात आलेल्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनात रविवारी गाय, म्हैस व बैल स्पर्धा व प्रदर्शन पार पडले. यात विविध जातीच्या गायी, बैल, वासरे, म्हैस, रेडे सहभागी झाले होते. रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने प्रचंड गर्दी झाली होती. यावेळी शेतकरी नागरिकांच्या शेतीसाठी आवश्यक अवजारे तसेच घरगुती साहित्य खरेदीतून कोट्यवधी रुपयाची उलाढाल झाली. लोकहित न्यूजसाठी सरफराज मुल्ला, कराड.